येशू चरित्रास सांगा, सारे मनी ठसवा. गोड सुवृत्त ते सांगा, उत्सुक मी ऐकवा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 27 व 28व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, त्यांनी त्याच्याबरोबर दोन लुटारू, एक उजवीकडे व एक डावीकडे असे वधस्तंभावर खिळले आणि अपराध्यांत तो गणलेला होता हा शास्त्रलेख पूर्ण झाला. जुन्या करारामध्ये मसीहा म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल जवळजवळ 300 शास्त्र संदर्भ आहेत. त्यांपैकी किमान 50 शास्त्रलेख प्रभू येशूच्या जन्मापासून ते मरणातून पुन्हा उठण्यापर्यंतच्या घटनांशी थेट संबंधित आहेत. यशयाच्या ग्रंथातील त्याला अपराधांत गणण्यात आले हा शास्त्रलेख तेव्हा पूर्ण झाला जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताच्या दोन्ही बाजूंना प्रत्येकी एक चोर खेळण्यात आला होता. जरी त्याला अपमानित करण्यासाठी त्यांनी तसे केले होते, तरी मार्क सांगतो की शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून असे घडले. ख्रिस्ताने ग्वाही देऊन म्हटले होते, नियमशास्त्र किंवा संदेष्ट्यांचे ग्रंथ रद्द कराव्यास मी आलो आहे असे समजू नका. मी रद्द करावयास नव्हे तर पूर्ण करावयास आलो आहे. आपल्या ख्रिस्ताने दुःख सहन करावे असे देवाने जे सर्व संदेष्ट्यांच्या मुखाने पूर्वी सांगितले होते ते त्याने त्याप्रमाणे पूर्ण केले. ज्याप्रमाणे त्याच्या जन्मापासून तर मरण व पुनरुत्थानापर्यंतचे प्रत्येक भविष्य खरे ठरले, त्याचप्रमाणे तारलेल्या स्वर्गात घेऊन जाण्यासाठी त्याच्या अंतराळातील दुसऱ्या येण्याचे व नंतर भूतलावर न्याय करण्यासाठी येण्याचेही भविष्य अर्थात शास्त्रलेख पूर्ण होणारच आहेत. देवाचे कोणतेही अभिवचन पूर्ण झाल्याखेरीज राहणार नाही. त्याचा कोणताही शास्त्रलेख अपूर्ण राहणार नाही. आपण त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवल्यास तो आपल्याला पापक्षमा व तारण देईल. शिवाय त्याच्या दुसऱ्या आगमन समयी तो आपणास आपल्यासोबत स्वर्गराज्यात घेऊन जाईल. मात्र जे विश्वास ठेवणार नाहीत त्यांना त्याच्या न्यायाला सामोरे जावे लागेल. लक्षात घ्या, ज्याच्या नजरेतून काहीच सुटत नाही त्याच्या न्यायासमोर उभे राहणे सोपे नाही. वचन तर सांगते, आपण एवढ्या मोठ्या तारणाची उपेक्षा केल्यास कसे निभावू? विचार करून निर्णय घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो.